माझ्यासोबत Sanjay Shirsat आहेत, शिंदे गटाचे प्रवक्ते आहेत. निकाल लागला आहे, जसं तुम्ही म्हणाले होते तसे गुलालही उधळला आहे.
निकाल लागला याचा आनंद आहे. शिंदे साहेबांकडे भांडून मी ही सीट मागितली होती, कारण की शिवसेना प्रमुखाचं या शहरावर असलेलं प्रेम आणि म्हणून सीट घेतल्यानंतर आमचे सर्व आमदार सहकारी, आमचे पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते आणि जनता या सर्वांनी मिळून ही अंगावर घेतलेली निवडणूक होती. आणि तुम्ही जर पाहिलं तर एवढी लीड इतर अनेक उमेदवार निवडून आले त्यांना नाही मिळाली, परंतु इथं मिळाली. याचा अर्थ होतो की शिवसेना इथं पाहिजे आणि ज्या शिवसेना प्रमुखांच्या प्रेम या शहरावर आहे तो झेंडा गेल्या वेळेला आमच्या चुकीमुळे उतरला गेला होता, आज तो पुन्हा आम्ही तिथं स्थापित केला, याचा आनंद आम्हाला आहे.
हो संजय भाऊ, अभिनंदन, तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन.
चंद्रकांत खैरे म्हटले होते की भुमरेंना हिमालयात पाठवू, हिमालयात पाठवायचे म्हणाले होते चंद्रकांत खैरे, पूजापाठ केले होते.
झालं, मी दिलं ऑलरेडी, झालं माझं.
नाही, आता चंद्रकांत खैरेंना कुठं पाठवायचं आहे, त्यांच्या वयाचा विचार करता त्यांनी शांततेने राहावं एवढं त्यांच्याकडून अपेक्षा आहे, कारण की आता याच्यानंतर निवडणूक नाही ना. आता पाच पाच वर्ष आता त्यांना वेट करणं हे त्यांच्यासाठी अवघड आहे. म्हणून त्यांनी देवधर्म करावा, चांगलं आरोग्य राखावं, कुठेही त्यांनी राजकारणामध्ये आता जास्त ढवळाढवळ करू नये असं माझा त्यांना प्रामाणिकपणे सल्ला असेल.
2 वर्षापासून भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, आमचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वामध्ये प्रत्येक बूथवरची यंत्रणा आम्ही लावली होती आणि त्या बूथवरती आम्ही
राज्याचा निकाल जर बघितला तर महायुतीला हवं तसं यश मिळालं नाही, जसा तुम्ही दावा केला होता, त्याला काही कारण आहे?
नाही, कारण असे आहेत की आम्ही काही ठिकाणी वेळेवर उमेदवार देऊ शकलो नाही.
जी यंत्रणा लावली होती त्या बूथच्या यंत्रणामुळे आम्ही यशस्वी झालो आणि त्याचमुळे आज आम्हाला जे भरघोस लीड मिळाली ती प्रत्येक ज्या बूथपर्यंत आम्ही यंत्रणा लावली होती आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी, आमच्या सर्व
युतीमध्ये जो काही थोडासा वेळ लागला युती होण्यामध्ये त्याचासुद्धा परिणाम झालेला आहे. म्हणून भविष्यामध्ये अनेक ओव्हर कॉन्फिडन्स याचा फटका आम्हाला बसलेला आहे. म्हणून भविष्यामध्ये आम्ही ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करू आणि निश्चितच ही येणारी विधानसभेची तयारी आजपासून सुरू करू.
अध्यक्ष असतील, सरचिटणीस असतील, सगळ्यांच्या नेतृत्वामध्ये
असं तुम्हाला म्हणायचं ओव्हर कॉन्फिडन्स महायुतीला कुठेतरी अडचणीचा ठरला, म्हणजे नडला?
निश्चितच थोडा ओव्हर कॉन्फिडन्स आम्हाला नडला हे मी मान्य करतो.
साहेब हे आज इकडे.
नक्कीच हे होते Sanjay Shirsat आणि त्यांनी असं म्हटलं की महायुतीला राज्यात अपेक्षित जे यश मिळालं नाही आहे त्यासाठी आमचा ओव्हर कॉन्फिडन्स आम्हाला नडला आहे. मोहसिन शेख, छत्रपती Sambhajinagar, NDTV.